हा आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाचा क्षण आहे. ही आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. मित्र हो, जगात कुठल्याही बाबतीत स्पर्धा असू शकते, केवळ कवितेचं जग असं आहे की जिथं स्पर्धा असू शकत नाही. कवितेत प्रेम असतं, आपुलकी असते, जिव्हाळा असतो, आत्मीयता असते, सहभाव असतो, भावनिकता असते. कवीला इतरांपेक्षा मूठभर जास्त संवेदनशीलता दिलेली असते. संवेदनशीलता तुमच्यात करुणेचं पाणी वाहतं ठेवते आणि करुणा तुम्हाला भगवान बुद्ध, महावीर आणि पैगंबराची वाट दाखवते. करुणा ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकाराम माऊलींची वाट दाखवते. मराठी कवितेची विशाल आणि प्रवाही परंपरा आपण सर्वांनी कायम ध्यानात ठेवली पाहिजे. खरं तर आपण शिक्षक आहोत आणि आपण कवी आहोत. आपण सगळ्यांनी, देशमुख सर, काय योगायोग आहे की मी सकाळी हे सगळं लिहित बसलो तेव्हा मला इथल्या ग्रंथदिंडीचं काहीच माहिती नव्हतं. आणि मी पुढे काय लिहिलं पहा, आपण सगळ्यांनी बालभारतीच्या 1969 साली प्रकाशित झालेल्या मराठीच्या पुस्तकावर पुन्हा पुन्हा माथा टेकवला पाहिजे. हा काय योगायोग आहे सर? त्या पुस्तकातल्या कवितांनी आपल्या मनात कवितेची बीजपेरणी केली, म्हणून हे झाड आज असं बहरलंय. ग. पाटील या ज्येष्ठ कवींविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, ज्यांनी आम्हाला देवाचं सुंदर आकाश, सूर्य, चंद्र, झाडं, देवाची फुलं आणि चांदण्या पहिल्यांदा दाखवल्या. पूज्य साने गुरुजींविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, ज्यांनी श्यामच्या रूपात थकलेल्या म्हातारीला लाकडाची मोळी उचलायला मदत करायचा संस्कार दिला, जगाला प्रेम अर्पण करण्याचा खरा धर्म शिकवला. मित्र, कवितेचा प्रवास हा नेहमी मानवतेच्या मुक्कामी पोहोचला पाहिजे. कवीचा मार्ग प्रेम, साहचर्य, शांतता आणि अहिंसा हाच असायला हवा. चांगला कवी कधीही बापूंना विसरणार नाही. महात्मा गांधींचा आपण खून केलाय याचा अपराध चांगल्या कवीला कायम छळत राहील.